नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. तर आज मी थोडीफार भांडे घासून घेतले. आता भराभरी करत आहे पॅकिंगसाठी, रूम खाली करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते केवढे भांडे घासले. तर हे का भांडे घासून किचन बी साफ करून घेतले. हे अर्ध ड्रॉप आणि खालचं पूर्ण ड्रॉप मी भांडे घासून घेतले. इथंच एक गोणी होती भरलेली भांड्याची, ती पण घासून घेतली. तर हे बघा, ह्या साईडला असे मी पंख्याखाली वाळाय ठेवले. तर एक भरले बघा, या साईडला घासून ठेवले. तर काय भांडे सुकलेत पण पुसून पण ठेवलेत मी. ह्या साईडला वाळायला लागलेत पंख्याखाली. तर पुसून नंतर थैलीमध्ये ठेवणार आहे भांडे घासून सगळे. आता एवढे भांडे राहिले तर घासायचे. हे बघा, आणि हे ड्रॉप राहिला ह्यामध्ये काय भांडे राहिले तर घासायचे. तर एवढं गरम व्हायलंय ना, काय सांगू तुम्हाला. तर आंघोळ करून घेतले सगळं, मॅक्सी भिजली होती तर आंघोळ करून घेतले आणि फ्रेश झाले, आता चांगलं वाटायला लागले. तर आता भांडे पण सुकले तर थैलीमध्ये भरून घेते मी एका थैलीमध्ये. दिव्या, ती थैली दे ग, फेकते इकडं थैली. थैलीत भांडे भरून घेते मी आता. तर हे बघा, ह्या थैलीत भरायला लागले भांडे, सुकले पण भांडे. हे बघा, आशिष तिथं गेम खेळायला लागलाय मित्रासंग फ्री फायर. घरात काय लेकराला करमत नाही, काही नाही, केबल वगैरे नाही, काही नाही, फक्त वायफायवर TV चलती. पण लेकरं TV तर किती बघणार? त्याचे त्याचे मित्र आहेत बांगलादेश इकडचे तिकडचे, त्यांच्यासोबत खेळते. आशू, कोणता गेम खेळतो बाळा? आ किती मित्र आहेत? एकच आहे. दुसरे काय केले? फ्री फायर खेळतात का? तर हो का, भांडे सुकले तर भरते आता भांडे याच्यामध्ये, थैलीमध्ये. हे बघा, भांडे वगैरे भरून ठेवले तर ह्या साईडला बसले तर याच्यामध्ये मस्त भांडे. अजून याच्यामध्ये काही भांडे बसतात तर उद्या घासते परत एकदाच. आता जायचं आहे मला मार्केटला भाजीपाला आणायला. तर चला, किती 6 वाजले तर जाऊन येते लवकर, मी भाजीपाला घेऊन येते. लवकर येते का की पाणी येते ना, पाणी भरा लागते. तर चला, मार्केटला जाते मी आता.
लॅचेट लॉक सुद्धा आहे ना?
आहे, लॅच आहे. लॅच.
व्हिडिओ करून.
ही खिडकी आहे का?
तेवढीच उघडते गाडी. पाणी जाम झालं गाडी क्रॅक केलं. हां, नाही ना, क्रॅक केलं नाही ते. आता करायचं नंतर.
सगळं सामान ठेवायला जागा आहे.
हे बघा, कन्वर्ट आहे का वेगवेगळं आहे?
नाही नाही, एक हे संडास तिथे.
हे काय?
हे बाथरूम आहे आणि हे टॉयलेट आहे.
बाथरूम आहे.
हे अलग आहे का?
हा, हे बाथरूम.
आणि हे संडास बाथरूम का?
संडास तिकडे त्या साईडला.
हे टॉयलेट आहे.
हे रूम आहे. बापरे, खूपच खराब. तर आता मार्केटमध्ये पोहोचले बघा. मार्केट बघा मुलुंडचं किती मस्त भरते इकडं. लय मोठं मार्केट भरते आणि कपडे वगैरे खूप स्वस्त स्वस्त असतात. दिवाळीमध्ये तर लय स्वस्त असतात. ते सगळं भाजी मार्केट आहे, कपड्याचं मार्केट तिकडं आहे लागते थोडंसं पुढे अजून. खूप मोठं मार्केट आहे हे बघा, मस्त मार्केट आहे एकदम. तर आता भाजीपाला घेतलाय, घरी जाते आता, उशीर झालाय. मार्केटचा व्हिडिओ काय केला नाही, काय की रात्रीचा टाईम होता, गर्दी खूप होती म्हणून मी व्हिडिओ नाही बनवला. लय गर्दी आहे मार्केटमध्ये, पाऊल ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. तर चला आता घरी जाते. तर हे बघा, मार्केटमधून मी थोडासा भाजीपाला आणला, फळं आणले काय या थैलीत बी आहे. आणि इकडं थोडंसं चिप्स वगैरे आणले लेकरांना खायला. लय दिवस झालं आणलं नव्हतं, तर एवढं आणलं एकटीनं उचलून चौथ्या माळ्यावर. बघा, हे दुनियाचं जड आहे हे वालं, बापरे. काकडी आणली मी 2 किलो, खरबूज आणले 3, भुईमुगाच्या शेंगा वगैरे आणले, ॲपल आणले खायला त्यांना. डॉक्टरनं सांगितले की फळं फ्रूट द्या, वजन वाढते त्याच्यानं, म्हणून आणले सामान हे. चौथा माळ चढणं लय सोपं नसतं एवढं वजन घेऊन.
लय दम लागलाय मला, तहान इतकी लागली होती. पाणी पिला आधी, येऊन हातपाय धुतले, चेंज केले. आता एक रूम होती, तुम्ही बघितली असन, ती रूम मला इतकी आवडली ना, खूप मस्त आहे. पहिल्याच माळ्यावर आहे, मस्त रूम आहे. पण भाडं 15,000 भाडं आणि 50,000 काही डिपॉझिट आहे त्या रूमला. पण रूम इतकी मस्त आहे ना, खूप मस्त आहे. पहिल्या माळ्यावर 24 तास पाणी आहे, संडास बाथरूम वगैरे आहे. मला खूप आवडली रूम. आता विचारून बघते नवऱ्याला काय करतात काय नाही. थकून गेले मी आता, पाणी वगैरे येते आता. तर चला, इथंच ब्लॉग मी खतम करते. आता थोडेफार अजून भांडे राहिले तर सगळं सामान भरून ठेवायचं आहे मला थोडं थोडं करून. तर 12 दिवस आहे, तर 12 दिवसामध्ये होऊन जाते थोडं थोडं एकटीनं. मुलं तर काही मदत करत नाही, तर फक्त मी एकटीच करते. नवरा पण कामाला जातात, त्यांची तब्येत खराब असते म्हणून त्यांना काही सांगत पण नाही मी. मी एकटीच करते. तर एकटीनं जेवढं होते तेवढं करते पटापट पटापट, नाही का? तर चला, बाय, काळजी घ्या. इथंच मी ब्लॉग खतम करते. चला.